नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीचे रेकी मास्टर या सिरीजमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीचे 13वे रेकी मास्टर बाळासाहेब जोशी जे औरंगाबादला असतात त्यांच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यांना मी ॲक्च्युली त्यांची आणि माझी ओळख झाली होती ती योग शिकवतात ते जवळपास 2009 सालापासून ते योग शिकवतात. आणि औरंगाबादला माझं माहेर असल्यामुळे मी जेव्हा कधी औरंगाबादला जायचे तेव्हा मी त्यांच्या योगच्या क्लासला जायचे माझ्या बहिणीसोबत आणि तिथे माझा त्यांचा परिचय झाला. आणि शिवाय ते accupressure तज्ज्ञ म्हणून त्यांच्याकडनं मी accupressure चं पण थोडंसं नॉलेज घेतलं होतं त्यावेळेस आणि माझी क्युरियासिटी होती आणि साईड बाय साईड माझं रेकी सुरू होती. तर तेव्हाच त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही रेकी करता तर मला शिकायची इच्छा आहे आणि त्यांचा तो योग जुळून आला साधारण एक 3 वर्षापूर्वी. आणि त्यावेळेस मी त्यांना रेकीची दीक्षा दिली, रेकी लेवल 1, 2, 3, 4 आणि अशा प्रकारे ते रेकीचे 13वे रेकी मास्टर झाले. तर मला माहिती होतं की म्हणजे त्यांना ॲक्च्युली योग तज्ज्ञ असल्यामुळे त्यांची रेकी अटेनमेंट झाल्यावर मला स्वतःला खूप म्हणजे मला हातामध्ये स्वतःला व्हायब्रेशन जाणवले. जेव्हा रेकी मास्टर रेकी दीक्षा देत असतात त्यावेळेस मास्टर्सला पण ते जाणवतं, तर त्यावेळेस मला पण जाणवलं की खरंचच त्यांचे म्हणजे 7ही चक्र ऑलरेडी ते जागृत आहे. मी थोडंसं फक्त अजून त्यांना ॲट्यून केलं आणि ॲज ए मास्टर म्हणून त्यांची खूप इच्छा होती म्हणून मी त्यांना ती रेकीची मास्टरची दीक्षा दिली. तर खूप छान अशी त्यांची मास्टरची रेकी अटेनमेंट झाली. आणि जोशी सरांबद्दल सांगायचं म्हणजे ते स्वतः योग तज्ज्ञ आहेत, accupressure चं त्यांना अगदी थरोली नॉलेज आहे. त्यांचे लेक्चर पण आपण ठेवत असतो आणि त्याद्वारे पीस रेकी फॅमिलीतल्या सगळ्यांना त्याचा फायदा होतो आहे. आणि ते जे काही accupressure चे पॉईंट्स सांगतात हातातले, पायातले वगैरे, त्याद्वारे सगळ्यांना त्याचे अनुभव येतात. कोणाला टाचदुखीचा त्रास असतो, कोणाला मेनोपॉजचा त्रास असतो, कोणाला डोकेदुखीचा, असे विविध प्रकारचे जे त्रास असतात ते जोशी सर जेव्हा सांगतात त्यावेळेस त्याच्याने बरोबर फरक पडतो. तर जोशी सरांबद्दल अजून मला सांगायचं म्हणजे खूप सिन्सिअर असे ते सगळ्याच म्हणजे कुठलीही विद्या शिकताना ते अगदी सिन्सिअरली त्याचा पूर्ण अभ्यास करतात आणि ते अगदी त्याचं व्यवस्थित डिटेल ते नॉलेज प्राप्त करतात. आणि खूप त्यांच्याकडनं शिकण्यासारखं बरंच काही आहे. ते वेगवेगळ्या नवीन नवीन ते कोर्सला ॲडमिशन घेत असतात आणि अशा प्रकारे त्यांचं मला असं वाटतं की वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना भरभरून तर मिळतातच आहे आणि त्यापेक्षा त्यांची antarik shakti एकदम जागृत झालेली आहे. तर सगळ्यांना जसं माहिती पीस रेकी फॅमिलीत की shiv Shakti म्हणजे वैश्विक शक्ती. तर शिवशक्तीचं आपण आराधना करत असतो जेव्हा आपण रेकी शिकत असतो.
तर त्यांच्या बाबतीतला त्यांनी सांगितलेला अनुभव म्हणजे ताई मी जेव्हा रेकीची दीक्षा घेतली मास्टरची, त्यानंतरच मला खूप फरक जाणवतोय आणि आपोआपच शंकरदेवांची जी काही स्थानं आहेत त्या स्थानावर मला जावंसं वाटतंय. तर असा त्यांनी आलेला त्यांचा अनुभव सांगितला. आणि त्यांच्या बाबतीतला अजून एक अनुभव मला सांगायचा म्हणजे जेव्हा गिरनारची आमची ट्रिप ठरली होती, तर त्यावेळेस जोशी सरांना मी विचारलं होतं की सर तुम्ही येणार का? तर त्यांनी सांगितलं तर हो मी येणार आहे. आणि आम्ही ठराविक काही लोकं, पुण्यातली लोकं आणि औरंगाबादहून ते आले होते गिरनारला जाण्यासाठी, आणि आम्ही असे जवळपास 20-22 जणांचा ग्रुप आम्ही गिरनारला गेलो होतो. आणि तिथे गिरनारला गेल्यानंतर तिथे गोरक्षनाथ मठात आम्ही राहिलो होतो. तर गोरक्षनाथ मठात आम्ही आदल्या दिवशी पोहोचल्यावर मला सरांनी रिक्वेस्ट केली होती, जोशी सरांनी, की मॅम तुम्ही मला जर इथे दीक्षा दिली तर फार बरं होईल, रेकी मास्टरची दीक्षा. तर <clears throat> मी म्हटलं की ठीक आहे, इतकं छान स्थान आहे गोरक्षनाथ मठामध्ये त्यांना दीक्षा देण्याचा जो योग येतोय. तर त्यावेळेस माझ्यासोबत होत्या reiki master Gayatri, reiki master Varsha. तर मी त्यांना पण म्हटलं की तुमची पण एकदा परत रिअटेनमेंट होईल. आणि त्यांना तिघांना मला आठवतं आहे की मी पहाटे त्यांना 6 वाजता, 6, 6:30 वाजता मी त्यांना रेकीची तिथे मास्टरची अटेनमेंट दिली होती. तर अशा प्रकारे जोशी सरांमुळे मास्टर गायत्रीची पण अटेनमेंट झाली परत, आणि परत मास्टर वर्षाची पण अटेनमेंट झाली. तर असे हे पीस रेकी फॅमिलीचे 13वे रेकी मास्टर जोशी सर. आणि सातत्याने ते नवीन नवीन काहीतरी शिकत असतात. रेकीमध्ये पण त्यांचे वेगवेगळे प्रयोग सुरू असतात. त्याबरोबर रेकी शक्ती अजून आंतरिक ऊर्जा कशी वाढवायची या नवीन टेक्निक ते ग्रुपमध्ये सांगत असतात. हस्तमुद्रांचं त्यांना सखोल ज्ञान आहे. त्याचबरोबर accupressure चं जसं मी तुम्हाला सांगितलं, accupressure चे विविध पॉईंट्स त्यांना इतके छान माहिती आहे. कोणाला बीपीचा त्रास होत असेल, हाय बीपी, लो बीपी, तर त्यावेळेस पण ते अगदी पटकन सांगतात की नाही, मग हाताचा हा पॉईंट दाबा आणि त्याद्वारे बरं वाटेल. मग कुठली मुद्रा करायची ज्याच्याद्वारे वायू तत्व बॅलन्स होईल. तर असे विविध हुरहुन्नरी असलेले जोशी सर, मी सांगू शकते की पीस रेकी फॅमिलीचे ग्रेट रेकी मास्टर आणि ज्यांनी आत्तापर्यंत जवळपास 50 रेकी अटेनमेंट दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं अजून भरपूर काम होत आहे. डेली बेसिसवर त्यांचे ऑनलाईन ऑफलाईन योगाचे तर क्लास सुरूच असतात. शिवाय एका हॉस्पिटलला ते औरंगाबादला अटॅच आहे आणि जेव्हा कधी मी औरंगाबादला जाते तेव्हा आमचं औरंगाबादचे जे साधक आहेत त्या याच्यात अगदी उत्साहात ते पुढे असतात की कुठलीही गोष्ट करण्यासाठी. आणि असे जोशी सर यांचे मी नेहमी आभारी आहे, जे नेहमी सगळ्यांना अगदी भरभरून देत असतात, त्यांना जी काही माहिती असेल. पीस रेकी फॅमिलीमध्ये असे काही मास्टर्स असतात की जे म्हणजे त्यांच्याकडचं जे नॉलेज आहे ते भरभरून लगेच शेअर करतात, म्हणजे लगेच सांगतात की हे असं ही गोष्ट केल्याने बाबा रेकी अजून जाणवते किंवा हे होते. जसं मी जरी मास्टर असले तरी माझ्यापेक्षा माझ्या पीस रेकी फॅमिलीमध्ये जे विविध रेकी मास्टर्स आहेत त्यांचं स्वतःचं पण संशोधन सुरू आहे. तर ह्या सिरीजमध्ये मी एक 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 मास्टरची तुम्हाला माहिती देतच आहे, तर त्याही मास्टर्सचे पुढे उल्लेख येणारच आहेत, म्हणजे ज्यांचे शोध सुरू आहेत आणि रेकी म्हणजे antarik shakti वाढल्यानंतर त्यांच्यात काय काय बदल झाले हे पण ते सांगत असतात आणि सातत्याने नवीन नवीन ते काहीतरी शोध लावत असतात की जसं आपल्या शरीरामध्ये 7च चक्र नाही आहे तर जवळपास 9 चक्र आहेत, त्याच्यापेक्षा जास्त आहेत, म्हणजे एनर्जी सेंटर्स आहेत आणि जिथून ही ऊर्जा भरभरून वाहत असते. तर अशी विविध माहिती विविध रेकी मास्टर्सकडनं मिळत असते आणि चक्रांविषयी माहिती, त्याच्याबद्दलचं सखोल ज्ञान, hasta mudra, मग panchtatwa आणि विविध त्याचं संतुलन कसं साधायचं असं मुद्रांचा अभ्यास, गाढा अभ्यास असलेले आपण म्हणू शकतो जोशी सर. आणि योगासनांमध्ये पण त्यांचा खूप छान अभ्यास आहे आणि रेग्युलर बेसिसवर ते त्यांचे क्लास सुरू असतात. तर असे सरांचे मी खूप आभारी आहे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जोशी सर तुम्हाला कायम मिळत राहो आणि जेव्हा कधी आपण औरंगाबादला सगळेजण असतो त्यावेळेस तुम्ही ज्या नवीन नवीन काहीतरी तुमचा अभ्यास चाललेला असतो त्याविषयी तुम्ही आम्हाला माहिती देत असतात. तर ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद, श्री दत्तगुरु माऊलींची कृपा तुमच्यावर कायम राहू दे. शिवशक्तीचे आशीर्वाद तुम्हाला सदैव मिळत राहो ही माझी मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.